नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीचे लाडू. ह्याच्यासाठी मी मेथी तुपामध्ये भिजवून घेतली आहे. 4 तास भिजवून झाले आहेत. आणि काजू, बदाम, मगजबी आणि पंपकिन सीड्स आणि डिंक फुलवून घेत आहे, तुपामध्ये फुलवून घेत आहे. थोडा थोडा क्वांटिटीमध्ये डिंक तळून घ्यायचा आहे, नाहीतर कच्चा राहतो. थोडा थोडा तळला तर चांगला तो फुलतो. आता आपण खोबरं किसून घेऊया. मी पाव किलो खोबरं घेतलं आहे. ड्रायफ्रूट्स आपले भाजून झाले आहेत. आता खारीक पावडर आपण भाजायला घेऊया. आता आपण खोबरे भाजून घेऊया. खोबरे पण चांगला कलर येऊपर्यंत आपण आपले भाजून झाले आहे. मी आता 2 चमचे खसखस भाजून घेत आहे. याच्यामध्ये आता मी जवसाच्या बिया टाकल्या आहेत, फ्लॅक्स सीड्स, हे आपण भाजून घेऊया. चांगला तडतड आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहे, नाहीतर हे बरोबर लागत नाहीत. बघा, तडतड आवाज येतोय. असा आवाज येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मी आता तुपामध्ये 4 तास मेथी भिजत घातलेली ती भाजून घेऊया आपण. चांगलं गोल्डन कलर येऊपर्यंत भाजायची आहे मेथी, की जेणेकरून आपले लाडू कडू बनणार नाहीत.
आता आपली मेथी चांगली भाजून झाली आहे, हे बघा. आता आपण त्याच्यामध्ये मी गव्हाचे पीठ नाही टाकणार आहे, थांब जरा जरा, मी नाचणीचे पीठ टाकणार आहे. हे बघा, नाचणीचे पीठ. आपण हे सगळे मिश्रण मिक्स करून झाले आहे. आता आपण गूळ वितळवून घेऊया. त्याच्यासाठी मी 2 चम्मच तूप टाकलं आहे आणि आता त्यामध्ये गूळ टाकूया. आपल्याला फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे, गुळाचा पाक नाही करायचा आहे, नाहीतर आपले लाडू कडू होतील, लाडू कडक होतील, म्हणून फक्त गूळ वितळवून घ्यायचा आहे. आता मी ह्याच्यामध्ये खसखस टाकली आहे. आता मी ह्याच्यामध्ये दोन चमचे सुंठ पावडर टाकून घेत आहे आणि 1 चम्मच जायफळ आणि हिरवी इलायचीची पावडर. आपले थंडी स्पेशल मेथीचे लाडू तयार.